Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
अजून आता तू आता.
सर्वांनी एक एक पार्थिव वाहत येत आहे. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
बोलो भारत माता की जय! बोलो भारत माता की जय! अमर रहे, अमर.
वाहत येत असताना अगदी दुःखाश्रूंनी तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी सहभागी आहात आणि शिस्तबद्धपणे या लेकराला.
अमर रहे!
विजय कराडे अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
विजय कराडे अमर रहे!
बोलो भारत माता की
जय!
जय.
इकडं रस्त्याच्या साईडलाही दोन्ही बाजूला खाली बसून घ्या.
जरा समोरची सगळीच खाली बसा, बसून घ्या.
जरा एक बोलणं बंद करा. अत्यंत वीरभूमीचा आणि शांततेप्रिय, शिस्तप्रिय मानला जातोय. कृपया करून आम्ही सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. आतमध्ये फक्त त्यांचे ब्लड रिलेटिव्ह, याच्या व्यतिरिक्त कोण आहेत का?
कृपा करून सर्वांना दर्शन घेता यावं अशी व्यवस्था करा. आपल्याला माहित आहे की आपल्यामुळे इतरांना दिसत नाही. तुम्ही जरा बाजूला व्हा, थोडंसं मागील बाजूला जावा. सैनिक मित्रांना विनंती आहे, थोडीशी जागा करून द्या, इतरांनाही पाहता यावं, दर्शन घेता यावं. तो त्याच्यासाठी हा जो माहोल आहे, ज्या आईचं प्रेम, ज्या आईनं 9 महिने 9 दिवस गर्भामध्ये मोठं करावं, शाळेमध्ये फिरावं आणि देशाच्या सगळ्या भावंडांना विनंती आहे की आपण सातत्यानं सहकार्य करा. आत गर्दी
साहेब, एका बाजूला बांधवांना माझ्या गावच्या माजी सरपंच दीपाली नाईक मॅडम ह्या सुद्धा.
एक मिनिट. सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते, पोलीस दलाकडून विजय कराडे
अमर रहे.
शांततेत सर्वांनी बसून घ्यावे. मान्यवरांच्या
अकॅडमीच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. दिनेरली आजी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी.
या ठिकाणी तोरसकर 2 मिनिटं श्रद्धांजली वाहतील. सरणावरती आज आमुची पेटतात प्रेते, सर्वांच्या डोळ्यादेखत घडत आहे. विजयच्या कुटुंबियांच्या वरती, त्यांच्या आप्तेष्टांच्या कदाचित तुमचं आमचं येणं.
श्रद्धांजली अर्पण केली आहे, त्यांनी कृपया बाहेर यावं. आज आमच्या गावचे त्यानं मी देशसेवा करणार, मी मिलिटरीत जाणार असं त्यांना आमच्याकडे जे काही लिहून दिलं जातं त्या पदामध्ये त्यांनी लिहून दिलं होतं की या ठिकाणी मी माझ्या आयुष्यात आणि या विजयच्या कुटुंब, विजय म्हणजे विलास कृष्णात कराडे यांच्या कुटुंबावरती जो दुःखाचा डोंगर कोसळला आहे त्यामध्ये संपूर्ण देशवासीय, संपूर्ण नागावासीय, संपूर्ण पंचक्रोशीतील सर्व या ठिकाणी त्याचे वडील विलास कृष्णात कराडे हे आपल्या वीरपुत्राला आदरांजली अर्पण करतायत. त्याच्याबरोबर या ठिकाणी विजयचा भाऊ सुद्धा आहे, आपल्या आदरांजली अर्पण करतायत. तर या वीरपुत्राला त्याची माता सुद्धा आहे विजयची. हा, रडू नका, न रडता हा पुष्पार्पण करा.
आईचे अश्रू, वडिलांची छाती, कुटुंबाची वेदना आणि संपूर्ण गावाचे दुःख, सगळ्यांना या विजयच्या बलिदानाचा अभिमान आहे.
ज्यांनी जन्म दिला त्या जन्मदात्री आई वडील यांना स्वतःच्या मुलग्याला श्रद्धांजली अर्पण व्हावी लागते, याच्यासारखी दुर्भाग्याची गोष्ट कुठली नाहीये. पण मी विजयच्या आई वडिलांना आश्वासित करतो की आज विजय हा केवळ तुमचा एकट्याचा मुलगा राहिलेला नाहीये, संपूर्ण देशाचा तो राहिलेला आहे. आणि ज्यांनी या विजयला लहानपणापासूनच प्रेरणा दिली आणि संपूर्ण गावासाठी ते चेअरमन प्रसिद्ध असणारे त्याचे आजोबा कृष्णात कराळे, खर तर स्वतःवरती पडलेला दुःखाचा डोंगर सावरून, अनेक अपघातात सावरून सुद्धा त्यांनी स्वतःच्या नातवाला आपल्या कुटुंबाच्या परंपरेप्रमाणे सैन्यामध्ये भरती केलं. ते आजोबा त्याला श्रद्धांजली अर्पण करतायत. यानंतर श्रद्धांजलीसाठी विजय 3 वर्ष ज्यांच्या सोबत होता, ज्या आर्मी एअर डिफेन्स मध्ये तो ज्या रेजिमेंट मध्ये होता त्या रेजिमेंटच्या वतीने त्यांच्या सोबत आलेले त्यांचे सहकारी CHM माननीय गळतगे साहेब, त्यासोबत नाईक माननीय वासुदेव डोणे साहेब अर्पण करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. कृपया सर्वांनी मोठ्या आवाजामध्ये घोषणा द्यायच्या आहेत. वीर जवान अमर रहे, अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
भारत माता की भारत माता की यानंतर नागाव सैनिक कल्याणचे अधिकारी आपले मनोगत व्यक्त करतायत.
जय, जय.
यानंतर त्यांच्या कुटुंबियातील त्यांचे भाऊ फक्त श्रद्धांजली जातील. विजयने त्यांच्या फेसबुक अकाउंटवरती 2022 साली शाळेच्या ड्रेसवरती असताना झेंड्याला सलामी देण्याचा एक फोटो अपलोड, माझं संपूर्ण आयुष्य पणाला देईन, आणि हा फोटो झेंड्याच्या समोर त्यांनी केला होता. आणि आज त्याच तिरंग्यामध्ये लपेटून या भारत आजीबाईंना, आजीना घ्या, घ्या, जरासं वाट द्या त्यांच्या आजीना घ्या. सर जरासं सिक्युरिटीने विनंती आहे की त्यांच्या आजींना आत. कंट्री फर्स्ट हे जे म्हणतो, देश प्रथम आणि मग कुटुंब, हे सागरने दाखवून दिलेले. गेले 3 दिवस तो पार्थिवासोबत आहे, पण चेहऱ्यावरती दुःखाचा लवलेशही नाही आहे, कारण तो स्वतः आर्मीचा जवान आहे आणि त्यामुळं देश सेवा करण्यासाठी त्यानं आपल्या भावाला दिलेला आहे. या संपूर्ण कराळे करायचे आहे आणि अशा अनेक वीर विजय या सर्व मातांच्या पोटी जन्माला यावेत आणि भारत भूमीच्या विजयासाठी असे अनेक, याच्यापेक्षा जास्त सांगावं असं काही वाटत नाहीये, कारण जिथं शब्द संपतात तिथं या भावना व्यक्त होतात.
तुम्हा आम्हाला मिळालेला देह 3.5 हाताचा आहे. या 3.5 हाताच्या देहाला एक दिवस या ठिकाणी जायचंच आहे. पण अवघं 3.5 वर्षाचं सैन्यातलं आयुष्य करणारा हा जवान जेव्हा आमच्यातून जातो,
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, सॉरी, मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे सहाय्यक जाधव साहेब या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी शिंदे साहेबांच्या वतीने आलेले आहेत.
ज्यांनी दर्शन घेतले त्यांनी थोडंसं बॅरिकेडच्या बाहेर या, तिथं आहे त्या ठिकाणी आसनस्थ व्हा. मागील जनसमुदायाला सुद्धा दर्शन घेऊ द्या, कारण तहान भूक हरपलेली सगळी मंडळी या विजयसाठी आज
ती घेऊन आलेल्या सर्व अधिकारी वर्गांना त्याच्या
नागावच्या भूमीमध्ये हा दुःखाश्रूंचा महापूर आला असेल, पण यातून उद्याची पिढी त्याचा विचार घेऊन पुढे जाणारी ठरावी असा आशावाद आहे. थोडीशी विनंती आहे रामकृष्ण महाराज, जराशी.
या ठिकाणी साश्रुपूर्ण निरोप देण्यासाठी आपण सर्व जमलेलो आहोत. पण माझी तुम्हाला सेनादलाच्या वतीनं, कामगारांच्या वतीने, तमाम कोल्हापूर सेना परिवारा वतीनं नम्र विनंती, खूप वेळ काढला आहात, थोडंसं आमचं सेना दलाचं गार्ड यायला लागलंय आणि या अंत्यविधीला गार्ड ऑनर असतो, त्यामुळे 15-20 मिनिटात आपले योद्धे पोचतायत आणि एक मानाची सलामी दिली जाणार आहे. त्यामुळे एक 15-20 मिनिटं बसून घ्यावं, खास करून महिला वर्गांना आणि लहान बाळांना, भगिनी खास करून त्यांना याची देई याची डोळा, आमच्या सुपुत्राचा भडा आता थोड्या वेळात भडाग्नी दिला जाईल, ते डोळ्यात साठवून.
शेवटचं मला बघायला मिळालं नाही. आज विजय मला बघायला मला भरपूर मिळालं.
या 3 वर्षात आपल्या आईवडिलांच्या पेक्षा ज्याचा संपर्क जास्त राहिला ते त्याचे अगदी सखे सोबती जे पुष्पचक्र अर्पण होत आहे.
प्रॉब्लेम आहे.
धन्यवाद उगले सर.
डोळ्यासमोर उभा असतो, पण तरीही सैनिक मागे हटत नाही, कारण त्याला ठाऊक असते माझ्या एका रक्ताच्या थेंबामध्ये माझा देश सुरक्षित राहणार आहे. आज आपल्या अग्निवीर विजय विलास कराडे यांनी हाच आदर्श प्रत्यक्ष जगून दाखवला. त्यांनी आपले तारुण्य, आपली स्वप्ने, आपले सुख देशासाठी अर्पण केले आणि त्यामुळे ते आपल्यासाठी अमर झाले आहेत. आपण शहीदाला खरी श्रद्धांजली तेव्हाच देऊ जेव्हा आपण त्याचे कार्य पुढे नेऊ, देशप्रेम जागू, एकतेने राहू आणि आपल्या कर्तव्याला सर्वोच्च स्थान देऊ. शेवटी नजरेतून मी एवढेच बोलेन, शौर्य आहे स्मारकवर राहील, देशाचा प्रत्येक श्वास असेल, अमर राहतील अग्नि.
खरोखर आम्हालाही माहीत नव्हती, ती माहिती उपाध्याय साहेबांनी पुरवली. मी पुढचं सूत्रसंचालन
गावाच्या वतीनं आणि गावातल्या युवकांच्या वतीनं आम्ही त्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. एक वीर मरण पावणं हे इतकं सगळ्यांच्याच भाग्यात नाही आहे. आज आपल्या गावाचीच नाही तर देशाची हानी आहे. कारण की आत्ताच जे आपल्यातले मेजर माजी सैनिक यांनी सांगितलं की विमान पाडण्याचं जे आपले टँकर आहे, तर त्याच्या एक 4 युनिट आहे, त्या 4 युनिटमधल्या एका युनिटमध्ये तो काम करत होता. म्हणजे केवढी मोठी हानी आहे. आणि आम्ही ऐकलेलं एक गोष्ट आहे या 4 दिवसात की तो त्याच्या रेजिमेंटमध्ये 18 वर्षामध्ये जे त्या रेजिमेंटला एक मेडल मिळालं नव्हतं एका स्पोर्ट्समध्ये, तर ते स्पोर्ट्समध्ये त्याने मेडल मिळवून सुवर्ण पदक मिळवून देण्याचं काम केलं होतं. म्हणजे एवढ्या मोठी हानी आपल्या देशाची झालेली आहे. तर मी सर्व युवकांच्या वतीनं विजयला पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. अमर रहे, अमर रहे विजय कराडे, अमर रहे. जय हिंद.
आमचे.
राहायचं आहे साहेब. आणि मी विनंती आहे तुम्हा सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना की पाठीमागच्या काही अनुभव विचारात घेता थोडीशी मदत मिळण्यासाठी वेळ लागतो, कारण 3 वर्षात साहेब त्याच्या कुटुंबानं अजून काहीच मिळवलं नाहीये. आता सुरुवात होती त्याच्या आयुष्याची, तोवर आयुष्य संपलं. त्यामुळं आर्थिक आणि सगळ्याच दृष्टिकोनातून गोष्टीतून थोडंसं मागासलेपणा असलेलं आमच्या विजयचं घर पुन्हा कसं उंचावर जाईल याच्यासाठी तुम्ही सगळ्यांना माझी विनंती आहे. आणि अजय मागं नाहीये साहेब, तो सुद्धा हा आर्मीची परीक्षा उत्तीर्ण झालेला आहे, पास झालेला आहे आणि तो सुद्धा भावाच्या पावलावर पाऊल ठेवून उद्या त्याने विश्वास दिलाय की मी भावाची जागा भरून काढण्यासाठी जातोय. मी
ज्यांना आत राहायचंय त्यांनी तिथंच बसा. मग कृपा करून आतल्या सर्व बॅरिकेडच्या आतल्या मंडळींनी कृपा करून थोडं बाहेर या किंवा आत असाल तर तिथंच बसून घ्या.
आणि आता संपूर्ण पिनड्रॉप सायलेन्स 109 TA बटालियनच्या वतीने मानवंदना देण्यासाठी आणि पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी आलेले सर्व जवान यांचं या नागाव ग्रामस्थांच्या वतीने आणि संपूर्ण पंचक्रोशीच्या वतीने मी जरा कृपया खाली बसून घ्या सगळ्यांनी. संपूर्ण कोल्हापूर जिल्हा सैनिक संघटनेच्या वतीने जय. जीओसी डीएम सुभेदार एरियाच्या वतीने विजयला पुष्पचक्र.
खाली बस के.
अमर रहे, अमर रहे.
शहीद जवान अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
विजय कराडे अमर रहे.
भारत माता की भारत माता की कृपया कुणीही उठून उभं राहू नये, बसूनच हे अंतिम विदाईचा क्षण आपल्या डोळ्यामध्ये साठवून ठेवायचा आहे.
जय. जय.
अक्षरांनी लिहिले, अमर शौर्याने तिरंगा अभिमानाने फडकतो. अजय, तुझ्या बलिदानामुळे भारत डौलाने, विजय, तुझ्या बलिदानामुळे भारत डौलाने उभा राहतो.
विजयचे कपडे आणि तिरंगा त्यांच्या आईवडिलांच्याकडे सुपूर्द करण्याचा अत्यंत भावपूर्ण आणि हृदयद्रावक असा प्रसंग. खर तर हे दुःखाची, अत्यंत दुःखाची हृदयद्रावक घटना आहे, परंतु तेवढाच अभिमान आहे, कारण प्रत्येकाच्या नशिबामध्ये असं जगणंही नसतं आणि मरणही नसतं. धन्य तो विजय आणि धन्य ते बलिदान. भारत माता की, भारत माता की, अमर रहे, अमर रहे. हा, जरा आतील सुद्धा कुणी उठून उभं राहू नये, सगळ्यांनी जरा बसून घ्या. आपण सगळेजण आता विजयच्या अंत्यदर्शनासाठी उत्सुक. जयघोषाचा स्वर, जयघोषाचा ध्वर. धन्य त्या विजय आणि धन्य ते माता पिता. कृपया सगळ्यांनी खाली बसा तर दर्शन योग्य होईल. भडाग्नी देण्याला सुरुवात होते, अगदी काही वेळातच होईल. अगदी सर्वांनी साश्रुपूर्ण नयनाने त्यांना आपण निरोप द्यायचा आहे.
कर चले हम फिदा जान वो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, हा शब्द आज विजयच्या रूपाने या ठिकाणी आम्हाला ऐकायला मिळतोय. कदाचित आकाशातील सूर्याला सुद्धा झाकोळावं लागलं. या ठिकाणचा हा भावपूर्ण साश्रू नयनाने निरोप या ठिकाणी आपण विजयला देतोय. खर तर विजयच्या नावातच वीरता होती, विजयच्या नावातच ती विद्वत्ता होती.
श्रद्धांजलीसाठी उभा राहिले होते. सगळे जरा बसून घ्या पुन्हा आणि आता
बसून घ्या, आता परत बसून घ्या,
सगळे बसून घ्या पुन्हा.
बसून घ्या, बसून घ्या. जे होतं ते आपल्या विजयासाठी. माता भगिनी बसून घ्या, बसून घ्या माता भगिनीनो.
अ, हा शेवटचा क्षण आहे. तुम्ही जरासं कृपया सनी सनी.
समोरचे जिथं आपण भडाग्नी देतो त्या ठिकाणच्या लोकांना थोडस बाजूला करा, थोडस कृपा.
आपल्या पंचक्रोशीच्या वतीनं हा निरोप देऊया.
केलेले आहे. त्याचबरोबर पंचक्रोशीतील सर्व आजी माजी सैनिक, विद्यमान आमदार, त्याचबरोबर कोल्हापूरचे नूतन IPS Birdev Done, त्यात हा अतिशय सालस, निस्पृह आणि अतिशय गोंडस मुलगा असा मुलगा होता. आणि त्यामुळं विजय हा आपल्या कायम स्मरणात राहील. या करता आपण जो अमूल्य असा वेळ दिला, कारण बरेच विद्यार्थी सकाळी 6 पासून या ठिकाणी कार्यरत आहेत, 12 वाजून गेलेले आहेत, पण विजयच्या प्रेमापोटी आपण सर्वजण तहान भूक हरपून या ठिकाणी सहभागी झालात. हीच खऱ्या अर्थानं विजयला आदरांजली आहे. पाटील सर.
आज
सगळ्यांच्याच हृदयाला दुःख देणार आहे. या प्रसंगामध्ये आपण एक शिकायचं की एक लेकरू जेव्हा या गावातून भरती होतं अग्निवीर म्हणून त्या ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा नागावचं नाव मोठं करतं, युनिटमध्ये गेल्यानंतर प्रेम निर्माण. विजय अमर राहणार आहे, अमर राहणार आहे.
आज ज्याच्या हातात हात देऊन लहानाचा मोठा झाला तो लहान भाऊ अजय हा मोठा भाऊ विजयला भडांगणी देतोय, दिलेली आहे. अमर रहे, अमर रहे,
कराडे अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
विजय कराडे अमर रहे,
आज आपल्या विजयला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित राहिलेले या सगळ्या नाही, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. सगळ्यांनी खाली बसून घ्या, सलामी होते नाही, सर्वांनी खाली बसा. विसर्जन सकाळी 9 वाजता याच ठिकाणी होईल. अंतिम विदाईसाठी आपण पुन्हा एकदा घोषणा देऊया आणि आपण विजयला निरोप देऊया. भारत माता की जय, भारत माता की जय, अमर रहे, अमर रहे,
विजय कराडे अमर रहे.
विद्यालयाच्या
सर्वांना विनंती आहे, पार्किंग केलेल्या गाड्या आपण व्यवस्थित न्यायच्या आहेत.
आता
गावातील सर्व युवकांना विनंती आहे की त्यांनी त्या लोकांना चांगल्या प्रकारे सहकार्य करायचं आहे.
विद्यालयाच्या सर्व विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी पालक आले असतील तर जायला हरकत नाही. ज्यांचे पालक आलेले नाहीये त्यांनी शाळेत यायचं, आमच्याशी संपर्क साधायचा. उद्या सकाळची अभ्यासिका होणार नाही, पण नियमितपणे 10 वाजता शाळा सुरू राहील. आणि जमा व्हायचं आहे. सरांची, तुमच्या जाधव सरांचा आदेश आहे, सगळ्यांनी इथं उपस्थित राहायचं आहे.
काय पांढरं जुने का काय ग, ए माझ्या वाजा, ए माझ्या मेजरा, ए माझ्या पिट्या. पाहिजे होतं. जरा शांत घे, जरा शांत घे.
मंडळातील सर्व कार्यकर्त्यांनी, नागावमधील सर्व मंडळातील कार्यकर्त्यांनी इथं मंडपाजवळ यायचं आहे. बाहेरून आलेल्या बळीराजा अकॅडमीतील सर्व विद्यार्थ्यांनी मंडपाशी संपर्क साधायचा आहे. सर्व विद्यार्थ्यांनी हायस्कूलमधील ज्यांना वडील न्यायला आले त्यांनीच फक्त जावा. वडील न्यायला आले नसतील त्यांनी हायस्कूलमध्ये या.
हॅलो हॅलो, बळीराजाच्या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी कॉलिंग व्हायचं आहे. चला.
हॅलो, बळीराजा अकॅडमीतील सर्व विद्यार्थी विद्यार्थी विद्यार्थिनी सर्वांनी मंडपात यायचं आहे. गावातील सर्व तरुण मंडळातील कार्यकर्त्यांनी इथं थांबायचं आहे. ज्यांनी आपापली गाडी व्यवस्थित पार्क केलेली ती व्यवस्थित काढून द्या. दुसऱ्याच्या गाडीला इजा होईल असं काय वर्तणूक करू नका. सर्व आलेल्या लोकांना सूचना आहे. तुमची गाडी असं काय करू नका. सरांचा आदेश आहे. इकडे कॉलिंग करा इकडे.